बॉलीवूड अभिनेता सैफ अली खानवर मध्यरात्री 2:30च्या सुमारास चाकू हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सध्या अभिनेत्यावर वांद्रे येथील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सैफच्या वांद्रे पश्चिम येथील घरी मध्यरात्री एक अज्ञात व्यक्ती शिरली होती. या दरम्यान ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. या दरम्यान नेमकं काय घडलं, तसंच या प्रकरणावर अभिनेत्री करीना कपूर हिने काय प्रतिक्रिया दिली आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. मात्र तत्पूर्वी तुम्ही loksattaच्या YouTube चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सैफच्या घरी मध्यरात्री नेमकं काय घडलं याबद्दल अभिनेत्याच्या जवळच्या व्यक्तीने इंडियन एक्सप्रेसशी बोलताना खुलासा केला आहे. मध्यरात्री 2:30 वाजता एक दरोडेखोर सैफच्या घरात शिरला. यावेळी त्यांच्या घरातील मदतनीस या चोराला पाहून जोरात ओरडली. या दरोडेखोराच्या हातात चाकू होता. आरडाओरडा सुरू असल्याचा आवाज ऐकून सैफ बाहेर आला. आपल्या कुटुंबियांचं संरक्षण करण्यासाठी सैफ पुढे आला. यावेळी चोराकडे चाकू होता. त्याने अभिनेत्यावर वार केले, पण स्वतःचा बचाव करण्यासाठी सैफजवळ कोणतंही शस्त्र नव्हतं आणि तो ह्या झटापटीत जखमी झाला. त्यानंतर अभिनेत्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, असा खुलासा सैफच्या जवळच्या व्यक्तीनं केला आहे. या हल्ल्यात सैफच्या हाताला व मणक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. चाहत्यांकडून काळजी व्यक्त केली जात आहे. अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे या हल्ल्याप्रकरणी आता करीना कपूर खान हिच्या टीमनं देखील अधिकृत निवेदन दिलं आहे. रात्री saif ali khan आणि करीना कपूर खान यांच्या घरी घरफोडीचा प्रयत्न झाला. सैफला दुखापत झाली असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कुटुंबातील इतर सदस्य सुरक्षित आहेत. आम्ही मीडिया आणि चाहत्यांना या प्रकरणी संयम बाळगण्याची विनंती करतो. तसंच या प्रकरणी कोणत्याही अफवा पसरवू नये, कारण पोलीस तपास करत आहेत. काळजीबद्दल सर्वांचे आभार, असं करीना कपूर खानच्या टीमनं निवेदनात म्हटलं आहे. दरम्यान सैफ अली खानवर हल्ला झाल्याची बातमी समोर आल्यापासून यावर आता मनोरंजन विश्वातून प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. कलाकारांनी ट्विट करून सैफच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली आहे. त्याचबरोबर राजकीय वर्तुळातून देखील या हल्ल्याबाबत चिंता व्यक्त करण्यात आली आहे. विरोधी पक्षातील नेत्यांकडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे.
सैफ अली खानवरती चाकू हल्ला झाला, मोठा कलाकार आहे. काल देशाचे प्रधानमंत्री मुंबईत होते, त्याच्यामुळे सगळी सुरक्षा व्यवस्था तिकडे असणार. प्रधानमंत्री जरी मुंबईत असले तरी या राज्यामध्ये काय चाललंय हा प्रश्न एकदा या राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतःला विचारायला हवा. आम्ही त्यांच्यावरती काही भाष्य केलं की त्यांना यातना होतात, वेदना होतात, पण महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला सुरक्षा नाहीच आहे. रस्त्यावर, घरात, झोपड्यात, चाळीमध्ये कुठेही चोर आणि दरोडेखोर घुसतायत, बँकात घुसतायत.
पण आता हे जे कलाकार आहेत मोठे मोठे, ज्यांच्या घराला बाहेर सिक्युरिटी आहे, त्यांना स्वतःला सुरक्षा व्यवस्था आहे, तिथेही सरळ चोर घुसतात आणि हल्ला करतात.
या प्रकरणी सध्या पोलीस अधिकचा तपास करत आहेत. याबद्दलची नवी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी पाहत रहा Loksatta live.